नमस्कार, मी Baswant Patil Shelgaonkar BPS मराठीच्या विशेष भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज जनतेमध्ये प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. जनतेमध्ये चर्चा आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात, देशाच्या राजकारणात कधी पण काही पण घडू शकते. आता उदाहरणं जर घ्यायचं म्हटलं तर नांदेड लोकसभेमध्ये सध्या जे चालू आहे त्याच्यावर आपण चर्चा करूयात. नांदेड लोकसभा संदर्भात चर्चा करण्यापूर्वी आपण 2014ची लोकसभा निवडणुकीत संदर्भात जर बोललो तर 2014मध्ये मोदीची लाट संपूर्ण देशभरामध्ये होती. या मोदीच्या लाटेमध्ये नांदेड लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे DB Patil होते, तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या पक्षाचे उमेदवार Ashok Chavan जे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आहेत हे त्यावेळेस लोकसभेचे उमेदवार होते. पहा, मोदी लाट असताना सुद्धा नांदेड लोकसभेमध्ये अशोक चव्हाणांनी 4,93,000 मतदान घेऊन बहुमत घेऊन त्यांनी त्या ठिकाणी विजय मिळवला होता. DB पाटलांना फक्त 4,11,000 मतदान मिळालेले होते. तर त्या ठिकाणी मोदी लाट असताना सुद्धा काँग्रेसचे उमेदवार माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण हे बहुमतानं निवडून आले. पण 2019ची जर निवडणूक पाहिली तर या निवडणुकीमध्ये भारतीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार परत Ashok Chavan होते, पण भारतीय जनता पक्षाचे उमेदवार मात्र प्रतापराव पाटील चिखलीकर होते. आता प्रतापराव पाटील चिखलीकर हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री असणारे अशोकराव चव्हाण हे पुन्हा एकदा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून त्यांनी निवडणूक लढवली. पण त्या निवडणुकीमध्ये अशोकराव चव्हाण यांना फक्त 4,46,000 एवढे मतदान मिळाले, तर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना 4,86,000 मतदान मिळून त्यांनी विजय प्राप्त केला. त्याचवेळी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार यशपाल भेंगे यांनी 1,66,000 मतदान घेऊन चर्चेत होते. पहा, या निवडणुकीमध्ये मात्र Ashok Chavan जे माजी मुख्यमंत्री झालेले नेते आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, यांचा मात्र पराभव झाला आणि त्यांना पराभव स्वीकारावा लागला. आता 2024ची निवडणूक आली. 2024ची ही लोकसभेची निवडणूक चर्चेत होती की यावेळेस जे Ashok Chavan हे मागच्या 2019मध्ये पराभूत झाले होते. आता ते पुन्हा एकदा प्रतापराव पाटील यांच्या विरोधात निवडणूक लढवतील, काँग्रेस पक्षाकडून ते उमेदवार असतील अशी चर्चा होती. पण ऐन निवडणुकीच्या तोंडावरती Ashok Chavan हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केले. हा मात्र जनतेला कधीच अपेक्षित नव्हतं की Ashok Chavan हे भाजपामध्ये जातील. पण अशोक चव्हाणांनी वेळीच भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करून त्यांनी खासदारकी म्हणजे जे की आपण आज म्हणतोय नांदेडची लोकसभा लढवणार, याच्यावर मात्र पूर्णविराम मिळाला. कारण अशोक चव्हाणांना भारतीय जनता पक्षाकडून राज्यसभेची उमेदवारी मिळाली आणि त्या ठिकाणी त्यांनी बिनविरोध निवडून गेले. आता Ashok Chavan हे राज्यसभेचे खासदार आहेत, ते आता काँग्रेसचे नाहीत तर ते आता भाजपा या पक्षाचे उमेदवार, या पक्षाचे नेते आहेत. तर जनतेच्या मनामध्ये जो चर्चा चालू होती की Ashok Chavan पुन्हा एकदा प्रतापराव पाटील यांना निवडणुकीमध्ये पराभूत करतील, पण तसं काही घडताना या ठिकाणी दिसलं नाही. आजची जर परिस्थिती पाहिली तर Ashok Chavan हे आज प्रताप पाटील यांच्या उमेदवारी निवड झाल्यानंतर त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करत आहेत. अनेक तालुक्यामध्ये सभा घेत आहेत, अनेक तालुक्यामध्ये जाऊन त्यांनी भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून आला पाहिजे यासाठी पूर्णतः ताकद लावून काम करत आहेत. तर आजची परिस्थिती नांदेडची ही जर एक 4 वर्षापूर्वीची जर पाहिली तर कधीच अपेक्षित जनतेला नव्हती, कारण जनता कधीच या गोष्टी विचारसुद्धा करू शकली नाही की Ashok Chavan हे काँग्रेस सोडतील, Ashok Chavan हे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतील, हे कधीच जनता विचार करू शकली नाही. पण ते सुद्धा आज घडताना दिसते आहे. पर भारतीय जनता पक्षामध्ये Ashok Chavan आले आणि त्यांचे अनेक लाखो समर्थक, हजारो समर्थक या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. तर नांदेड लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद वाढली का? भारतीय जनता पक्षाची ताकद वाढली तर मग या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर हे 100% निवडून येतील का? कारण काँग्रेस पक्षाकडून ज्येष्ठ नेते म्हणून ओळखले जाणारे जनसामान्यामध्ये त्यांचा तगडा जनसंपर्क असणारे वसंतराव चव्हाण यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. तर आजची परिस्थिती, Ashok Chavan हे भाजपच्या बाजूने आहेत, तर काँग्रेसचेच एक ज्येष्ठ नेते वसंतराव चव्हाण हे प्रतापराव पाटील चिखलीकर यांचे प्रतिस्पर्धी आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये ही निवडणूक मात्र अटीतटीची होईल यात काही शंका नाही. कारण वसंतराव चव्हाण यांचा जर जनसंपर्क पाहिला, नायगाव, नरशी, बिलोली, देगलूर, धर्माबाद, उमरी, भोकर या भागामध्ये त्यांचा पूर्वीपासूनचा जनसंपर्क आहे आणि ते सर्वांना परिचित आहेत. अशा परिस्थितीमध्ये प्रतापराव पाटील आणि वसंतराव चव्हाण यांच्यामध्ये जे निवडणूक होणार आहे ते निवडणूक मात्र तेवढीच अटीतटीची असणार आहे. आणि या निवडणुकीमध्ये जरी Ashok Chavan आज भारतीय जनता पक्षामध्ये असले, भारतीय जनता पक्षाचे ते नेते जरी असले तरी मात्र त्यांना खूप मेहनत घ्यावा लागणार आहे. खूप जनसामान्यामध्ये जाऊन आपल्या पक्ष मोठा करण्यासाठी काम करावं लागणार आहे, हे मात्र दुमतता येणार नाही. तर आपल्याला जनतेमध्ये जो प्रश्न चालू आहे की भारताच्या राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी पण, केव्हा पण आणि कोणत्याही वेळी काहीही घडू शकतं, हे मात्र नाकारता येणार नाही. कारण आज परिस्थिती नांदेडची आणि उद्याची परिस्थिती काय असेल हे सुद्धा आज मात्र या ठिकाणची जनता सांगू शकणार नाही, हेच या चर्चेतून आपल्याला दिसून येत आहे. तर नक्कीच आपण पुढचा व्हिडिओसुद्धा आपण घेऊन येऊ, तोपर्यंत इथंच थांबू. महाराष्ट्राच्या राजकारणात, जिल्ह्याच्या राजकारणात कधी पण, केव्हा पण आणि कोणत्याही वेळी काही घडू शकतं, एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो. नमस्कार.